नमस्कार मित्र, learn Computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पर्सेंटेज कसं काढायचं. तर आता तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला इथे फळं दिलेत, प्रोडक्ट म्हणजे प्रोडक्टमध्ये फळं आहेत बघा, चेरीज, बनानाज, ॲपल्स हे फळं आहेत. त्याच्यानंतर दुसरी रो आहे ऑर्डर केलेले फळं, म्हणजे किती फळं ऑर्डर केलेत, आणि त्याच्यानंतर काय किती त्याच्यापैकी ऑर्डर केलेल्या फळांपैकी किती फळं डिलिव्हर्ड झालेली आहेत. तर आता आपल्याला काढायचं इथं डिलिव्हर्ड फळाचं पर्सेंटेज, म्हणजे किती ऑर्डर केलेल्या फळापैकी फळं किती डिलिव्हर्ड झालेत याचं पर्सेंटेज आपल्याला इथं काढायचं आहे. तर आता आपण सर्वप्रथम एक काय बघू आपण की पर्सेंटेज आपण कसं काढतो. आता सपोज आपण आता पर्सेंटेज कसं काढतो सर्वप्रथम आपण ते बघू. पर्सेंटेज कसं काढतो, आता आपल्याला सपोज 30 पैकी इथं आपण बघा 30 पैकी आपले 15 फळं इथं गेलेले, 15 फळं गेलेले आहेत. तर मग आपण काय करतो, 100% पैकी आपल्याला काढायचं असतं पर्सेंटेज. तर आपण काय करतो, या दोघांची गुणाकार करतो आणि या दोघांचा मल्टिप्लिकेशन करतो आणि भागिले 30 घेतो, 30 भागिलेमध्ये घेतो, असं आपण नॉर्मली करतो. इथं पण सेम तेच करायचं आहे, फक्त आपल्याला इथं फॉर्म्युला तयार करायचं, टाईप करायचं आहे. आता आपण बघू कसं करायचं. ओके, इथं आपण आता तेच करणार, is equal to press करायचं, ब्रॅकेट ओपन करायचा. आता आपण मल्टिप्लाय करतो 15 मल्टिप्लाय बाय 100 ब्रॅकेट क्लोज आणि खाली भागिलेमध्ये भागिले 30 हा टेबल आणि एंटर प्रेस करायचं. तुम्ही बघू शकता 30 पैकी 15 फळ डिलिव्हर झालीत, म्हणजे 50% डिलिव्हरी बाकी आहे आणि 50% डिलिव्हरी समजा झालेली आहे. आता तेच आता फॉर्म्युला परत एकदा आपण इथं टाकून बघू. इथं पण 20 पैकी 20 डिलिव्हरी झालेली आहेत, म्हणजे इथं 100% यायला पाहिजे. आपण सर्वप्रथम काय करतो, ब्रॅकेट ओपन, डिलिव्हर्ड किती झाले ते मल्टिप्लायज बाय 100 ब्रॅकेट क्लोज आणि भागिले जे आपले ऑर्डर आहे इथं ते फळ. ठीक आहे, एंटर प्रेस केलं, हे बघा 100 आलेलं आहे. आता इथं खाली पण हे सेम फॉर्म्युला आपल्याला पेस्ट करायचं. तर आपण काय करणार, कॉपी पेस्ट पण करू शकतो, पण आपल्याला सोपी ट्रिक काय, इथं जे ग्रीन कलरचा डॉट दिसते त्याला धरायचं, डबल क्लिक केलं तरी चालते किंवा त्याला ओढलं तरी चालते. डबल क्लिक करायचं इथं डायरेक्ट खाली जिथपर्यंत डाटा आहे आपला तिथपर्यंत हा फॉर्म्युला फिल होत जातो. आता तुम्ही बघू शकता इथं ॲपल्स 71.42%, मँगोज 72%, ऑरेंज 100%. हे अशा प्रकारे तुम्ही पर्सेंटेज काढू शकता फॉर्म्युला टाकून. फॉर्म्युला नॉर्मलच आहे आपला, आपण जे रेग्युलर पर्सेंटेज काढायला वापरतो तो फक्त इथं एंटर करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही कुठल्याही संख्यांचा पर्सेंटेज काढू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.